नमस्कार प्रेक्षकांनो, फायनली खूप वाट पाहिल्यानंतर मालिकेचा आजचा भाग प्रसारित झाला आहे आणि उशीर झाला असता तरी आजचा भाग मात्र खूप कॉमेडी, रोमॅन्स आणि ड्रामाने भरलेला होता. आजच्या भागाची सुरुवात जीवापासून होते. ऑफिसमधून त्याला अचानक कॉल येतो आणि समोरून सांगितलं जातं की त्याला व्हिडिओ कॉलद्वारे महत्त्वाची मीटिंग अटेंड करायची आहे. हे ऐकून जीवा एकदम गोंधळतो. त्याला त्याचा लॅपटॉप चार्ज नाही, बसण्यासाठी नीट जागा नाही आणि वेळ पण खूप कमी आहे. इकडे गुड्डू मात्र आपल्या गर्लफ्रेंड पिंकीसोबत व्हिडिओ कॉलवर गप्पा मारत असतो. जीवा त्याला ओरडतो आणि लगेच मदतीसाठी बोलावतो. गुड्डू ब्लेझर आणतो, बसण्यासाठी टेबल शोधतो आणि शेवटी कचऱ्याचा डब्बा उलटा करून त्यालाच टेबल म्हणून वापरतो. जीवा वैतागतो, पण वेळेअभावी काहीच बोलत नाही. लॅपटॉप सुरू करताच लक्षात येतं की बॅटरी पूर्ण संपलेली आहे. पॉवर बँक आणायला सांगितल्यावर तीही डिस्चार्ज निघते. आता जीवा पूर्णपणे हताश होतो आणि मीटिंग कशी अटेंड करायची याचाच विचार करत बसतो. तेव्हा गुड्डू त्याला सल्ला देतो की सासूरवाडीत जाऊन चार्जिंग लावता येईल. आधी जीवा चिडतो, पण दुसरा पर्याय नसल्यामुळे शेवटी तोच निर्णय घेतो आणि पुन्हा एकदा सासूरवाडीत जाण्याची तयारी करतो. दुसरीकडे घरात काव्या साडी नेसून खूपच सुंदर दिसत असते. मानिनी तिचं मनापासून कौतुक करते. काव्या सासूशी गमतीशीर संवाद साधते. पण हे सगळं पाहून रम्याची मात्र चिडचिड सुरू होते. काव्या मुद्दाम टोमणे मारते आणि रम्याला डिवचते. रम्याला राग अनावर होतो आणि ती तिथून निघून जाते. घरात साफसफाई सुरू असताना काव्या आणि पार्थमध्ये हलकी-फुलकी नोकझोक होते. कागद उचलताना दोघांची टक्कर होते. डोकं आपटतं आणि एक मजेशीर पण रोमॅन्टिक क्षण तयार होतो. पार्थ बाहेरून कठोर वागतो, पण आतून मात्र तो काव्याकडे नकळत ओढला जातोय हे स्पष्ट दिसतं. इकडे जीवा सासरवाडीत पोचतो. त्याला पाहताच धनंजय संतापतात आणि त्याला घराबाहेर जाण्यास सांगतात. पण शारदा मात्र ठामपणे त्याच्या बाजूने उभी राहते. ती स्पष्ट सांगते की जसा नंदिनीला या घरात राहण्याचा अधिकार आहे, तसाच तिच्याही नवऱ्याला आहे. शारदाच्या या भूमिकेमुळे धनंजय गप्प होतात आणि तिथून निघून जातात. जीवा मात्र मनातल्या मनात खूप खुश होतो. यानंतर जीवा नंदिनीच्या खोलीत जातो. नंदिनी पंखा साफ करत असते आणि तिला वाटतं की तिचे बाबा आले आहेत. जीवा मुद्दाम धनंजय रावांचा आवाज काढतो आणि नंदिनीला चिडवतो. नंदिनी मात्र जीवाची बाजू घेते आणि त्याचं कौतुक करते. हे ऐकून जीवाचं मन भरून येतं. तेवढ्यात नंदिनीचा तोल जातो आणि जीवा धावत जाऊन तिला मिठीत सावरतो. दोघांमध्ये एक सुंदर रोमॅन्टिक क्षण तयार होतो आणि टायटल साँग वाजतं. शारदा अचानक येते, सगळं पाहते, पण लगेचच नजरेआड होऊन गमतीशीर म्हणते की तिने काहीच पाहिलेलं नाहीये. नंदिनी मात्र लाजून जीवाला दूर करते. त्याला खोलीबाहेर जाण्यास सांगते. दुसरीकडे रम्या आणि वसू एक नवीन डाव रचत असतात. गुरुजींच्या नावाने फोन करून काव्याला घाबरवण्याचा प्लॅन केला जातो. स्पीकरवर कॉल लावला जातो आणि गुरुजी पार्थ रम्याच्या लग्नाचं भाकीत बोलत असल्याचं दाखवलं जातं. हे ऐकून काव्याला मोठा धक्का बसतो आणि ती पूर्णपणे गोंधळून जाते. मात्र प्रेक्षकांना हे स्पष्ट जाणवतं की हा कॉल खरा नसून रम्याचा कट आहे. एपिसोडच्या शेवटी जीवा नंदिनीसाठी फुलांचा बुके पाठवतो.
नंदिनी दरवाजा उघडते, फुलं हातात घेते, पण डिलिव्हरी बॉयला परत पाठवते आणि दरवाजा बंद करते. शारदा नंदिनीला समजावते की कितीही प्रयत्न केले तरी जीवा आणि तिचं नातं तुटणार नाही. नंदिनी काही बोलत नाही, पण तिच्या चेहऱ्यावरचे भाव खूप काही सांगून जातात. आजचा भाग इथेच संपतो, पण उद्याच्या भागात काव्या रम्याचा संघर्ष, गुरुजींच्या भाकिताचं सत्य आणि पार्थचा अंतर्गत गोंधळ अधिक वाढताना दिसणार आहे. पाहत रहा लग्नानंतर होईलच प्रेम. प्रेक्षकांनो, तुम्ही तुमचा अनमोल वेळ देऊन माझा हा व्हिडिओ पाहताय, त्यासाठी मी तुमची मनापासून आभारी आहे. जे काही तुमचं मत असेल माझ्या रिव्ह्यू चॅनलबद्दल ते कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.